इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक.
शारजा येथून आणलेली दोन किलो सोन्याची पेस्ट Nagpur विमानतळावर जप्त. सोन्या गोम्याच्या प्रश्नावर मी बोलत नाही, अजित पवार यांचा राऊत यांना टोला. राज्यात लाचखोरीत नाशिक विभाग अव्वल. शिर्डीत भाविकांची साई दर्शनासाठी मोठी गर्दी. कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर भक्तांनी फुललं. नव्या वर्षाच्या पूर्वसंध्येला नाशिक शहरात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचे आढळले तीन रुग्ण. अमरावतीमध्ये अकरा महिन्यात दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांची आत्महत्या. अयोध्या नगरी गर्दीने फुलली. नवीन वर्षाची सुरुवात दर्शनाने करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भाविक दाखल. पुणे रेल्वेच्या उत्पन्नात मोठी वाढ, विभागाचे उत्पन्न तीनशे कोटी रुपयांनी वाढलं. तळीरामांना पुणे पोलिसांचा दणका. विजयस्तंभ अभिवादन दिनानिमित्त आंबेडकरी अनुयायांची कोरेगाव भीमा येथे गर्दी. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी इस्रोच्या एक्सपेक्टची अवकाशात भरारी, कृष्णविवराचं रहस्य उकलण्याचा प्रयत्न. नवीन मोटार वाहन कायद्याला विरोध करण्यासाठी पेट्रोल डिझेल कंपनीचे ट्रक चालक आजपासून संपावर. रविकांत तुपकर बुलढाणा लोकसभा निवडणूक लढवणार. पुण्यात रोज एका महिलेवर अत्याचार, शहरात घटनांचा वाढता आलेख, धडकी भरवणारी आकडेवारी समोर. राज्याच्या पोलीस महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार विवेक फणसाळकरांकडे, रजनीश सेठ यांच्या सेवानिवृत्तीमुळे निर्णय. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात पुढील दोन दिवस पावसाची शक्यता. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी राम मंदिर उद्घाटनाची अक्षता विठुरायाला मिळणार, माऊलींचे चांदीचे पसायदान देणार अयोध्येला भेट. पीएचडी परीक्षा फेब्रुवारीत, व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत मान्यता. आणि मराठा आरक्षणासाठी निश्चित तारीख सांगता येणार नाही, चंद्रकांत पाटील.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स के साथ, क्योंकि उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स आपके लिए लेके आए हैं मौजा साली गोदनी में N A T P layout, Gadchiroli और गोंदिया समृद्धि हाईवे से महज पाँच सौ मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से पाँच सौ मीटर की दूरी पर, साथ ही Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर। Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की। तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ। हमारा पता प्लॉट नंबर सोलह, शिवांगी नगर, हुडकेश्वर रोड, Nagpur. संपर्क करें nine eight six zero two nine eight zero five six और eight zero double five three nine six one nine zero.